120 bahadur या चित्रपटाचा टीजर आलेला आहे, जे एक खऱ्या घटनेवर आधारित चित्रपट आहे. इंडो चायना जे युद्ध झालं होतं त्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर हे चित्रपट बनवलेलं आहे. त्या प्रकारे चायनीज जवानांना आपण हरवलं होतं. त्यांचे जवळजवळ 3000 सैनिक होते आणि आपले फक्त 120 सैनिक होते. त्याच 120 जणांनी 3000 सैनिकांना कशा प्रकारे खदडून लावलं होतं ह्याची कहाणी आपल्याला या चित्रपटामध्ये दिसत आहे. टीजर बघून तुम्ही अंदाज लावू शकता की त्यावेळेसची परिस्थिती काय असेल, कशा प्रकारे आपले सोल्जर तिथं लढले असतील. एवढ्या थंडीमध्ये जिथं आपलं शरीर गोठून जाते त्या एवढ्या मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये हे लोक तिथं युद्ध करत होते. खरे हिरो तर ते आहेत की जे देशासाठी सीमेवर लढत असतात, पण आपण आहेत की त्या पिक्चरच्या माध्यमातून ज्यांनी याची भूमिका केली त्याला एकदम ग्रेट मानतो की अरे यार, यांनी जबरदस्त ॲक्शन केलेली आहे. खरे हिरो तर ते आहेत. ही कहाणी आहे त्या 120 जवानांची ज्यांनी 3000 सैनिकांना खदडून लावलं होतं. हा टीजर बघितला का तुम्ही? तुम्हाला कसा वाटला जरा कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.